नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला खरोखर खूप आनंद होईल. कशा प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदींची डिप्लोमसी, कूटनीती भारताच्या मदतीला येत आहे ते. भारत अमेरिका संबंध सुधारू लागलेत असं चित्र निर्माण होत असलं तरी नुकतंच जी सेवन परिषदेच्या बैठकीमध्ये अमेरिकेचे व्यापार सचिव स्कॉट बसंट यांनी जी सेवन म्हणजे जगातल्या सात श्रीमंत देशाच्या नेत्यांना आवाहन केलं की जे देश रशियाकडनं तेल विकत घेतात त्यांना शिक्षा करा. म्हणजे अमेरिकेने जसे भारतावर निर्बंध लादलेले आहेत तसेच तुम्ही देखील भारताविरुद्ध निर्बंध लादा. तुम्हाला वाटेल अमेरिका असं का करते, म्हणजे डबल ढोलकी का करते? एकीकडे ट्रम्प थोडे भारताशी मैत्रीचे संकेत देत आहेत, दुसरीकडे त्यांचेच मंत्री असे का वागतायत? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ते तेलाच्या किमतीमध्ये आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तेलाच्या किमती पडू लागलेल्या आहेत. आता त्या सत्तर डॉलरच्या खालती आलेल्या, चौसष्ट डॉलर मी बघितलं तेव्हा होत्या. पण असंच जर चालू राहिलं तर या वर्षाच्या अखेरीस तेलाच्या किमती पन्नास पंचावन्न डॉलर इतक्या खाली येऊ शकतील आणि हे दर पुढच्या वर्षीही राहू शकतील. अर्थात जर नवीन युद्ध घडवून आणलं, नवीन टंचाई घडवून आणली डीप स्टेटनी तर गोष्टी बदलतील, पण अन्यथा ही परिस्थिती राहील. आणि म्हणूनच अमेरिका सचिंत आहे, काय करायचं कळत नाही, कारण काही केलं तरी प्रॉब्लेम, नाही केलं तरी प्रॉब्लेम. आता तेलाच्या किमती कशा प्रकारे काम करतात हे लक्षात घ्या. तेलाच्या किमती मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असतात आणि जेव्हा मागणी वाढते असं लक्षात येतं तेव्हा तेल उत्पादक देश जाणीवपूर्वक पुरवठा कमी करतात की त्यामुळे किमती वाढतात. म्हणजे ज्या नैसर्गिक किमती वाढायच्या त्या आणखीन जास्त वाढतात, कारण तेलाचा पुरवठा कमी होतो. अमेरिका जगातला सगळ्यात मोठा तेल उत्पादक देश आहे, परंतु अमेरिकेचा तेल उत्खनन करण्याचा जो खर्च आहे तो आखाती देशांपेक्षा बराच जास्त आहे, कारण अमेरिकेमध्ये जे क्रूड ऑइल आहे हे बरं मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये हे शेल ऑइल आहे जे बाहेर काढण्याचा खर्च हा normal Saudi Arabia, Iraq, Kuwait वगैरेपेक्षा बऱ्यापैकी जास्त असतो आणि त्यामुळे अमेरिकेसाठी तेलाच्या किमती सत्तर पंच्याहत्तर डॉलरपेक्षा जास्त असल्या तर त्यांना म्हणावा तसा नफा किंवा फायदा होऊ शकतो, अन्यथा खर्च निघतो पण फार नफा होत नाही. आणि म्हणून अमेरिकेला तेलाच्या किमती या पंच्याहत्तर डॉलर ऐंशी डॉलर किमान असायला हवेत. त्याच्यापेक्षा खूप जास्त वाढल्या तर अमेरिकेत महागाई वाढते आणि महागाई वाढली की लोक सरकार विरोधात मतदान करतात आणि म्हणून त्या खूप जास्तही नकोत, शंभर डॉलर सव्वाशे डॉलरही नकोत, पण त्या खूप कमीही नकोत, कारण अमेरिकेतल्या तेल उत्पादकांना पैसे कमवायचे. आणि म्हणून त्यांनी काय केलं, रणनीती काय होती तर रशियाकडनं तेल विकत घ्यायला जर बंदी केली किंवा रशियाकडनं फक्त साठ डॉलरच्या वरती तुम्ही तेल घ्यायचं नाही असं जर तुम्ही फतवा काढलात तर मग काय होईल, रशियाची अर्थव्यवस्था चेंगरेल, कारण रशियाचाही तेल उत्पादन करण्याचा खर्च जास्त आहे आणि त्यामुळे रशिया तेल विकूनही पैसे कमावू शकणार नाही आणि दुसरीकडे पाश्चिमात्य देशांना महागाईचा सामना करावा लागणार नाही. नंतर त्यांनी बदल केला आणि त्यांनी सांगितलं की रशियाकडनं तेल विकतच घ्यायचं नाही, कारण आता त्यांच्याकडे तेलाचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर व्हायला लागला. ट्रम्प अध्यक्ष झाल्यावर त्यांनी तेल, शेल ऑइल आणि या सगळ्या गोष्टींना ज्यांना बायडन सरकारनी निर्बंध टाकले होते त्याला त्यांनी हिरवा सिग्नल दिला आणि त्यामुळे तेलाची टंचाई कमी झाली आणि त्यामुळे ते म्हणायला लागले आता रशियाकडनं तेल विकत घ्यायचंच नाही. त्यामागे अशी रणनीती होती की भारतावर जर निर्बंध टाकले तर मग भारत रशियाकडनं तेल न घेता अमेरिकेकडनं किंवा आखाती देशांकडनं हे तेल घेईल. हे तेल तिकडनं घेतलं की आखाती देश तेलाचं उत्पादन थोडं कमी करतील आणि मग किमती आहेत त्या ऐंशी डॉलर नव्वद डॉलर किमती जातील आणि सगळेजण म्हणजे एकीकडे रशियालाही शिक्षा होईल आणि दुसरीकडे आपलाही धंदा जोरात होईल, तेल विकलं जाईल, महागाई नियंत्रणात राहील, रशियालाही शिक्षा होईल. आणि म्हणून भारताला जर चेपलं, पन्नास टक्के निर्बंध लादले तर भारतापुढे दुसरा मार्ग उरणार नाही. याचं रॅशनल आहे ते असं सांगण्यात आलं की भारताने रशियाशी तेलाच्या देवाणघेवाण व्यापारातनं जेवढे पैसे कमवले त्याच्यापेक्षा जास्त पैसे भारताला अमेरिकेच्या निर्बंधांमुळे गमावावे लागणार आहेत आणि त्यामुळे भारताने रशियाचं तेल घेणं बंद केलं आणि त्याच्यासाठी या डीप स्टेटनी वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या देखील सोडल्या की कशा प्रकारे एथेनॉलमुळे गडकरी आणि त्यांच्या मुलांचा फायदा झाला आहे, कशा प्रकारे अंबानींचा फायदा होण्यासाठी भारत करतोय. पण त्याच्या मागचा हेतू काय होता हे लक्षात घेतलं पाहिजे. आता काय झालं, भारताने अमेरिकेच्या या पोकळ धमक्यांना भीक घातली नाही. भारताने भूमिका घेतली की निर्बंध पडले तरी चालतील, पण आम्ही आमच्या देशाच्या राष्ट्रीय हितासाठी जे काही आवश्यक आहे ते करणार.
आणि मग ट्रम्प यांनी प्रेशर टाकायला त्यांचे जे सगळे नवारो आणि जे सगळे बसांट आणि या लोकांकडनं वक्तव्य करायला सुरुवात केली की भारताची अर्थव्यवस्था कशा प्रकारे खराब झालेली आहे वगैरे वगैरे. पण भारत न बदल्यामुळे दुसरीकडे काय व्हायला लागलं, तेलाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे, जगात वाढलेलं आहे आणि मागणी मात्र तेवढी वाढलेली नाही आहे. म्हणजे तेलाची मागणी रोजची सात लाख बॅरल एवढी आहे आणि पुरवठा आता मागणीपेक्षा जास्त होतो. हे देश काय करतात, जेव्हा मागणीपेक्षा जास्त पुरवठा होतो तेव्हा किमती पाडायच्या नसतील तर यांनी सगळ्यांनी स्टोरेज यंत्रणा तयार केलेली आहे. भारताने जसे तेल साठवायची मोठी यंत्रणा तयार केली तशी या देशांनी आहे. त्यामुळे ते तेल पहिले स्टोअर करतात आणि किमती पडू देत नाहीत. पण स्टोरेज कपॅसिटी पण मर्यादित असते आणि त्यामुळे तेलाची पुरवठा हा त्याच्यापेक्षाही जास्त व्हायला लागतो, तेव्हा मग त्यांना भाव पाडण्याशिवाय गत्यंतर उरत नाही आणि मग जो एक कंट्रोल केलेला असतो तो तुटतो आणि मग ओपेक देशही जास्तीत जास्त तेल उत्पादन करायला लागतात. कारण जे तत्व असतं की मी तेलाचं उत्पादन कमी करून जास्त पैसा कमवीन, पण जर दुसरा देश तसं करत नसेल आणि भारत त्यामुळे रशियाकडनं तेल घेत राहिल्यामुळे यांची मागणी तर काही वाढत नाही आहे, यांनी स्वतःचा पुरवठा कमी केलाय, पुरवठा कमी केल्यावर मागणी वाढेल, किमती वाढेल हा अंदाज होता, पण मागणी काही वाढत नाहीये कारण चीन आणि भारत रशियाकडनं तेल घेतातच आहे. आणि त्यामुळे मग हे लोक काय करतात की मग ते देखील पुरवठा वाढवायला लागतात. मग ते पुरवठा वाढवायला लागल्यावर अमेरिकेतल्या ही शेल ऑइल कंपन्या त्यांना देखील अधिक कार्यक्षमपणे अधिक पुरवठा बाजारात आणावा लागतो आणि मग त्याच्यामुळे बाजारातले भाव तुटू लागतात. आणि तेच गोष्ट आता होत आहे. तेलाचे भाव आता चौसष्ट डॉलरच्या आसपास रेंगाळत आहेत. कदाचित आणखी महिना दोन महिने एवढा भाव राहू शकेल, पण त्यानंतर हे भाव पन्नास ते पंचावन्न डॉलरच्या मध्ये स्थिर होऊ शकतील. कोविडच्या काळात आपल्याला आठवत असेल की तेल विकत घ्यायचे पैसे म्हणजे फुकट तेल, फुकट अशा प्रकारची अवस्था आली होती. ते फुकट नव्हतं पण वीस पंचवीस डॉलर होते, पण एवढं तेल बाजारात आलेलं की ते साठवायलाच जागा नव्हती आणि त्यामुळे तेल घेऊन जा आणि फक्त तुम्ही ट्रान्सपोर्टेशनचे आणि साठवणुकीचे पैसे द्या. म्हणजे थोडक्यात तेल फुकट आणि साठवणुकीचे आणि ट्रान्सपोर्टेशनचे मिळून काय जे पंधरा वीस डॉलर आहेत ते द्या, अशी परिस्थिती तेव्हा बाजारात झाली होती. एवढी वाईट परिस्थिती आता होणार नाही, पण तेलाचे भाव पन्नास पंचावन्न डॉलर होऊ शकतील. आणि त्यासाठी अमेरिका आता काय करते की भारताबरोबरचे संबंध सुधारण्याचा प्रयत्न करते, कारण त्यांच्या लक्षात आलं की आपण जी दादागिरी भारताविरुद्ध करत होतो त्यामुळे भारत तर काही तेल घ्यायचं थांबवत नाहीच आहे, पण भारताचा जो मध्यम वर्ग आहे की ज्याला अमेरिकेबद्दल आकर आकर्षण होतं, भारताला अमेरिका मैत्री अधिक घट्ट झाली पाहिजे असं वाटणारा जो वर्ग होता त्याच्या मनात अमेरिकेच्या बद्दल एक संशय, एक आढी निर्माण होते. आणि त्यामुळे गेले काही दिवस डोनाल्ड ट्रम्प असं सांगायचा प्रयत्न करत आहेत की माझं मोदींशी काही भांडण नाही आहे, थोडेसे मतभेद आहेत पण ते सुरळीत होतील, भारत अमेरिका संबंध चांगले आहेत. आणि ते युरोपीय देशांना आणि इतर देशांना टोचण देत आहेत की गाढवांनो, तुमच्यासाठी आम्ही भारताला शिक्षा करायला निघालोय, पण तुम्ही भारताला शिक्षा करत नाही आहात. जपान भारताला शिक्षा करत नाहीये, कॅनडा भारताला शिक्षा करत नाहीये, जर्मनी भारताला शिक्षा करत नाहीये. म्हणजे युद्ध तुमचं रशियाविरुद्ध आणि आम्ही त्याची किंमत का मोजू? आणि त्यामुळे तुम्ही भारतावर आता तेलासाठी निर्बंध टाकायला, आणि भारतावर नाही चीनवरही, की भारत आणि रशिया चीनवर सॉरी भारत आणि चीन रशियाकडनं तेल घेतो म्हणून दोन्ही देशांवर तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के आयात कर युरोपीय महासंघांनी ही जपाननी ही कॅनडानी लावावा. हे देश ते करायला तयार नाही आहे, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी वणवा लागलेला आहे. कालच मी फ्रान्समध्ये सांगितलं, चार दोन वर्षात पाच पंतप्रधान बदलले. ब्रिटनमध्येही आज प्रचंड मोठा मोर्चा आहे, कदाचित त्याच्यावरही मी एक व्हिडिओ करीन. तिथेही लोक वेडे झालेले आहेत. सरकार एक वर्ष झालंय स्टार्मर सरकारला, पण इतकं सरकारला कोणी येऊन म्हणजे आपल्याकडच्या त्या कार्यक्षम मंत मुख्यमंत्र्यांपेक्षाही वाईट अवस्था कीर स्टार्मर यांची झालेली आहे. आणि फक्त स्टार्मर यांचीच नाही तर ब्रिटनमधला हुजूर आणि मजूर दोन्ही पक्ष बाराच्या भावात जातील अशी अवस्था निर्माण झालेली आहे. तीच अवस्था जर्मनीमध्ये, तिथेही आत्ताच याच वर्षी मे महिन्यात सरकार निवडून आलं, पण ते सरकारही कमालीचं म्हणजे लोकांच्यात जे प्रिय होतं ते प्रिय रासणं दूरच, लोकांचा क्षोभ या सरकारविरुद्ध आहे. आणि त्यामुळे आत्ताच्या परिस्थितीत भारत आणि चीनवर निर्बंध टाकण्याची यांची परिस्थिती नाही आहे. आणि त्यामुळे परिणाम असा होणार आहे की तेलाच्या किमती कोसळणार आहेत, ज्याचा फायदा भारताला होणार आहे, महागाई कमी होऊ शकणार आहे, लोकांना दिलासा देणं शक्य होणार आहे. पण अर्थात एवढ्या सहज सोप्या गोष्टी असत्या तर जग खूप चांगलं असतं. असंच जर चालू राहिलं तर एखादं नवीन युद्ध सुरू केलं जाईल, एखादा नवीन दहशतवादी हल्ला त्याची योजना केली जाईल, अनेक गोष्टी घडू शकतात. तेलाच्या किमती स्थिर राखण्यासाठी, वाढत्या ठेवण्यासाठी गोष्टी केल्या जाऊ शकतात. पण आत्ताच्या परिस्थितीत मला असं वाटतं की भारताने, चीननी पण अर्थात, पण चीनची आर्थिक ताकद भारतापेक्षा मोठी आहे, पण भारताने या लोकांच्या दबावाला बळी न पडता रशियाकडनं तेल विकत घेणं सुरू ठेवल्यामुळे भारताची एका प्रकारे पिछेहाट होत होती. भारतावर कशी वाईट परिस्थिती याचं चित्र निर्माण केलं गेलं. पण तेलाच्या पडत्या किमतींकडे बघितलं तर अच्छे दिन आने वाले है हे स्पष्टपणे दिसत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.